हे जे भ्रष्टाचाराचं जे गुऱ्हाळ महाराष्ट्रामध्ये भाजपने निर्माण केलं, त्या माध्यमातून सर्वसामान्याला लुटण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. डिफरन्स विथ the party असं या भाजपचं नाव. म्हणजे या पार्टीमध्ये भ्रष्टाचार हाच त्या पार्टीचा उद्देश आहे, हे सत्तेमध्ये आल्यानंतर या लोकांनी सिद्ध केलं. तर रावसाहेबांचं तर काही सांगताच येत नाही, ते स्वतःला शिवाजी महाराज समजतात कधी कधी. म्हणजे आज तर काहीतरी म्हणत होता तिकडे, आज एका पेपर दाखवलं मला मगाशी एकाने की मला पाडलं त्यांना सोडणार नाही. आता त्याचा इशारा कोणावर? तर त्यांचं ते एकनाथ शिंदेचे लोक आहेत. आता एकनाथ शिंदेचे किती लोक आहेत या जालना लोकसभेमध्ये?
एकच एकच.
नाही नाही, सिल्लोडी आहे, एक तिकडे जालन्यात आहे. तर त्यानं सांगितलं की मी पाहूनच टाकतो त्यांना. हा, तीन आहे, बाबाजीला बरोबर माहित आहे. तर या सगळ्यांना मी पाहून टाकतो. म्हणजे सत्ता गेली तर केवढी आज रावसाहेबांमध्ये झाली. लोकांच्या पोटातलं तोंडातला तांदूळ कसा हिसकला जात होता, चकवा. पण तुम्ही लोकांनी एक चांगला निर्णय केला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवला. कल्याण काळेसारखा एक जागरूक नेतृत्व जालना लोकसभेमधून पाठवून लोकसभेमध्ये जालना लोकसभेच्या जनतेचा आवाज बनवून त्या ठिकाणी आपण पाठवला, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद या ठिकाणी करतो. पण हे सगळे करत असताना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यावेळेस कुठल्याही परिस्थितीत आणायचा असा निर्णय शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, मी असेल, आम्ही निर्णय घेतला.
निश्चितच ज्याप्रमाणे भारतातील जनतेने लोकसभेच्या वेळेस या भाजपच्या मंडळीला खड्यासारखं बाजूला केलं, त्याचं कारण हे आहे की या भारतातील शेतकरी अत्यंत ग्रस्त आहे, त्रस्त आहे आणि युवक मंडळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त आहे, आत्महत्या करताय. त्या हिशोबाने लोकसभेमध्ये या लोकांनी जो कौल दिला, त्याच प्रकारे आता महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, लोकसभेच्या वेळेस 48 पैकी 31 जागा या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या. एक अपक्षाने सपोर्ट केलेला आहे आणि जालना लोकसभेची जागा 1,10,000 मतांनी निवडून दिलेली आहे. आणि त्या जालना लोकसभेमध्ये, फुलंब्री विधानसभेमध्ये सर्व मतदारांनी, महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी मिळून खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांना 29,960ची लीड दिली. तेच वातावरण या ठिकाणी आहे, कारण दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत चाललेली आहे, हमी भाव मिळत नाहीये, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाहीये. ह्या प्रत्येक जो काही शेतकऱ्यांचा माल ज्यावेळेस बाजारामध्ये येतो, अन्नधान्य बाजारामध्ये येतं, हे भाजपचं सरकार 10 वर्षापासून ज्यावेळेस शेतकऱ्यांचं अन्नधान्य बाजारात येतं त्यावेळेस ह्या विदेशातून यांनी आयात केलेलं आहे. हे जे चुकीचं धोरण आहे, हे व्यापारी धार्जिन जे सरकार आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये आणि तरुणांमध्ये नाराजी आहे. त्याचं प्रतीक लोकसभेला मिळालं आणि तेच कंटिन्यू राहणार आहे. शेतकरी आजही परेशान आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर 5,000 रुपये कापसाचा क्विंटलचा भाव निघाला. मागच्या 11 लाख गाठी असून सुद्धा ह्या वर्षी 22 लाख गाठी आयात केलेल्या आहेत त्यांनी.
तर महाविकास आघाडीकडून सांगितले जाते की जी लाडकी बहीण योजनेमुळे जे आहे सरकारवर मोठ्या प्रमाणात
त्याला सांगा.
कर्जामध्ये हा राज्य बुडलेला आहे असं सांगितलं जात आहे. येणार पण मात्र आपण जर पाहिलं तर तुम्ही देखील त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण, आता तुम्ही 3000 सांगू नका आता सरकार आलं तर.
अहो, तुम्ही लक्षात घ्या, ह्या लोकांनी ज्या योजना आणल्या ह्या यांनी कुठेही बजेटमध्ये प्रोव्हिजन केलं नाहीये, अर्थसंकल्पामध्ये प्रोव्हिजन केलं नाहीये. लोकसभेच्या वेळेस खासदार राहुलजी गांधींनी त्यावेळेस शब्द दिला होता न्यायपत्रामध्ये, त्या शब्द राज्यामध्ये सुद्धा देणार आहे. आणि त्याच प्रकारे या ठिकाणी बजेटमध्ये प्रोव्हिजन करून देणार आहोत आम्ही. तुमचं घरकुल असेल, श्रावणबाळ असेल, बाकीच्या ज्या शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या ज्या योजना होत्या या काँग्रेस पक्षाने गेल्या 50 वर्षापासून बजेटमध्ये घेऊन केलेल्या आहे. यांच्यासारख्या बरोबर नाही केलेल्या आहे. यांनी कोर्टामध्ये अफिडेविट दिलं नाहीये. कोर्टाने सांगितलं तुम्ही पैसे कुठून देणार, अफिडेविट द्या.
महायुतीकडे भाजप, महायुती सरकारने भाजपने जाहिरातीवर मोठ्या प्रमाणात खर्च केला असं देखील आता आरोप केलेला आहे.
आहे ना, जगजाहीर आहे ना, उघड आहे. आपण तुम्ही आम्ही सगळे बघतोय ना, जाहिराती येत आहे, अनेक दिवसापासून जाहिराती त्या ठिकाणी येत आहेत. हा पैसा जनतेचा पैशाचा लूटमार चालली ना दिवसा ढवळ्या.
पण तुमच्या सध्याचे जे तुमचे स्पर्धेत महायुतीचे इथले उमेदवार जे आहेत त्यांनी त्यांच्यावर सुद्धा टीका केली की हे आयात केलेले उमेदवार आणि भडकच पक्षाचा उमेदवार तुमचं वाटतं?
आहे ना. अहो, ज्या माणसानी, ज्या व्यक्तीने स्वार्थासाठी तीन पक्ष बदलले, सुरुवातीला त्या काँग्रेसमध्ये होत्या, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेल्या आणि नंतर भाजपमध्ये गेल्या. आता भाजपमध्ये कशामुळे गेल्या ते नाना भाऊनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये. भाजपमध्ये कशामुळे गेल्या? ईडी, सीडी, सीबीआय जे चालू आहे त्याच्यामुळे ते भाजपमध्ये गेल्या. आणि जे 50-50 वर्षांना, 20-20 वर्षांनी, 30-30 वर्षांनी निष्ठावान भाजपचे जे कार्यकर्ते त्यांना सारून ह्या आयात केलेल्या तीन तीन पक्ष बदललेल्या उमेदवाराला उमेदवारी दिली, ते त्याच्यातून सिद्ध होतं ना.
तर जरांगे फॅक्टरचा फॅक्टरचा गोंधळ केला तर कल्याण काळे यांना पाहायला मिळाले आणि ते आमदार सुद्धा झाले. मात्र सध्या भाजपला नुकसान होऊ शकतं का जरांगे फॅक्टर?
नाही, ते जरांगे साहेबांनी सांगितलं की ज्या ठिकाणी अंतरवालीला ह्या लोकांनी महिलांवरती गोळ्या झाडल्या, ते रीतसर आंदोलन करत होते. त्या आंदोलनामध्ये ह्या लोकांनी जाऊन, सरकारने जाऊन कोणाच्या आदेशावर त्या गोळ्या झाडल्या, काय झाडल्या हे जनतेला माहिती आहे. आणि आरक्षण त्यावेळेस ह्या लोकांनी तिथं छत्रपतीची शपथ घेऊन जो GR दिला तो GR अजून पूर्ण होत. त्याच्यामुळे जरांगे साहेबांची जी भूमिका आहे, ज्यांनी आपल्याला फसवलं त्याला पाडा, हे जग गोड बोलले ते.
तर गृहमंत्री नेहमी गृहमंत्री असं बोलायचे म्हणजे देवेंद्र फडणवीसांची.
हो ना, मग त्याच्या मागचे ते पडद्यामागचे तेच कलाकार आहे खरे.
म्हणजे विधान लोकसभेचं चित्र तर विधानसभेत दिसून येत होतं.
हो, ते बोललेच ना. हो, त्यांचा मुद्दा काय आहे? आरक्षण मिळालं पाहिजे. जे जे आरक्षण देत नाही त्याला पाडा, ते उघडच बोलले ना.
बरं, 3 दिवसापासून, 4 दिवसापासून सलग भाजपचे जे कार्यकर्ते, मराठा जे नेते ते सध्या मराठवाड्यामध्ये येऊन पत्रकार परिषद घेत आहे आणि आवाहन करतात लोकांना मतदान करतात. आपण याकडे कसं बघता?
नाही, ते तर करणारच आहे ना. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली ना आता. त्यांच्या ते परेशान आहे लोकसभेपासूनच. लोकसभेमध्ये जनतेने कौल दिलेला आहे त्यांच्या विरोधामध्ये. मग ते अनेक विषय आहे, शेतकऱ्यांचा आहे, तरुणांचा आहे, महिलांवर अत्याचार वाढले, आरक्षणाचा मुद्दा आहे, हे सगळे मुद्द्यावर ते परेशान असल्यामुळे आता ते वेगवेगळ्या वावड्या उठवणारच आहे.
म्हणजे भाजपाने गंभीर घेतलं असं दिसतंय का? आणि हे मराठा नेते सध्या आता येऊन इथं मराठवाड्यासाठी पत्रकार परिषद घेत आहेत.
अहो, ते गंभीर नाहीच कशामध्ये? त्यांना जर गंभीर असते शेतकऱ्यांना एवढं परेशान केलं असतं का? आणि इलेक्शनचा हिशोब जर जर बघितला, गंभीर्याने घ्यावंच लागेल ना. लोकसभेला ते कळलं ना त्यांना, ते सहज घेत होते जनतेला पण आणि समाजाला पण. जनतेने आणि मतदारांनी आणि समाजाने दाखवून दिलं की तुम्ही काही गृहीत धरू नका आम्हाला.
दोन शब्दामध्ये तुमच्या स्पर्धेमध्ये महायुतीच्या उमेदवाराबद्दल काय सांगाल?
ते मी अगोदर सांगितलं ना. अहो, जे तीन पक्ष बदलून गेलेले आहे त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
बरं, निवडणुकीच्या लाडकी बहीण योजना आणि कसं बघते योजनेकडे आपण?
आमच्या ग्रामीण भागाच्या महिलांना कळून चुकलं, हे तात्पुरतं इलेक्शनच्या हिशोबानं दिलेलं, हे आमचेच पैसे आम्हाला दिले म्हणतात आणि आम्हाला 3-1.5 हजार रुपये दिले आणि आमच्या पतीच्या खिशातून 9,000 रुपये काढून गेले. ज्या दिवशी पैसे आले 1,500 रुपये यांच्या खात्यामध्ये, दुसऱ्या दिवशी गोड तेलाचे 50 रुपयांनी भाव वाढले. हे लोकांच्या लक्षात येत आहे ना.
20 तारखेला गुलाल आपलाच आपणच उधळणार.
हे जनतेने ठरवलंय, मतदारांनी ठरवलंय.